कोणी मारला बाबू तुला?
मम्मीने.
कुठे मारला? पाठणीवर?
तिथं कुठं तिथं कुठं?
तोंडावर? ए काय रे, तोंडावर मारलास का तू? समजत नाही का तुला? हा वा रे वा.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर चला आता माझं सगळं आवरलेलं आहे मस्त सगळं. आता यांना पण चाय देऊन झाले, बाबूला पण दूध वगैरे देऊन झाले ना. आता हे आणि बाबू गेलेत मच्छीला, तर बघूया आता काय आणतात मच्छी.
अर्धा
तर गाईज बघा आमचं साहेब आले मच्छी घेऊन. काय आणले
बाव.
बाव? काय बाव आणले? जा तिकडं बेसिंगच्या जवळ ठेव जा.
दुमपाट दुमपाट आणले.
काय पिशव्या तुमच्या जवळ नाही का दिल्या?
गाडीवर उतरलं माहितीये ना, त्याला लागतात, मी नेतो असं.
पकडल्यान बघा कशा. रुद्रांश आलाय मच्छी घेऊन.
जा बाबू आतमध्ये ठेव
आता अख्ख्या अंगाला वास कपड्यानं बिपड्यानं ना, उचलत नाही तरी सोडत नाही, काय बोलायचं.
ते दे.
बघा इकडं आता बाबू शोधताय डाळिंब आहे तिकडंच. कुठं आहे, भेटला का? हम्म, काय आहे? ओके. कोणी आणले? आम्ही आणले पनवेलशी.
कोणी
हम्म, आम्ही आणले पनवेलशी.
कोणी मी नाही.
हम्म, दे मग कापून देतोय. इथं माझी चालले जेवणाची तयारी. याचा आले आता एवढं डाळिंब देते आता त्याला कापून डाळिंब. त्याला रोजचा डाळिंब लागते दोन टाईम ना. काहीच बघा यावी आणले ससा मासा. बघा आता साफ करायला लागते मला डबल घरी येऊन. मस्त आहे तुकडे तर भारी पडले.
अरे त्यांनी मला म्हणून आवरे दिले आहे ना, तर दुसऱ्यांची बोटी बघशील ना, जशी कांद्याची सालकापी होता.
हम्म, हा
<laughs> नाही मी जातो ना नेहमी त्याच्या गाईच घ्यायला, म्हणून तो देत.
पण मस्त आहे ही बाव, फ्रेश पण आहे. हम्म, काटे नसतात पण मधला काटा म नाही दुसरं नाही, मधला काटा एकच.
यान पण काटे नसतात ना, म्हणजे कुठलं मधला काटा ना बोलत मी, कारण की मला तसंच भाव लागतं गाईच, कारण की ते काटा करायचं बोलला म्हणजे.
यो काय बघा, यो मधला काटा एकच त्याच्यावर.
हम्म. आता हिने घेतलं इथं मच्छी साफ करायला.
मस्त बर्फी सारखं.
चहाची घालायचं तशीच दिसतात आमची.
तरी दिवसांची चार न पाच वेळा भांडी घासायचे होतात, अजून किती वेळा घासायची?
ते आता घेईल एकदाच. ना ते झालं आता ते दिसतानाच ना. ना आता ती एकदाच आता ही मच्छीची पण भांडी निघतील ना, मग ते आता एकदाच घेईल घासायला ते.
मग चार न पाच वेळा.
ना पाणी पण गाईच कसं पाण्याची पण बचत करायला लागतं जरा. एकसारखा पाणी पाणी इकडं आमच्या इकडं नळ येतं एकच टाईम संध्याकाळचे.
अजून ही मच्छी साफ करायची आहे, शिजवत ठेवली का दुसरी अजून ही साफ करायचा. यो टाइमपास आहे, यो टाइमपास बारीक बारीक
काय अजून दुसरा हा मांदिली आहे ना बरोबर. पण बघ ना काही आता तुम्हाला सांगायला बरोबर नव्हतं पण सांगता ही पन्नास रुपयाची मांदिल दिली आणि त्यांनी. विचार करा किती मांदिल दिली आणि त्यांनी. बघा एवढी पिशवी भरले म्हणजे मग बरीच म्हणजे पन्नास रुपये आवरा वाटा भेटेल तरी कुठं.
आहेत बरीच मस्त आहे. हम्म.
आणि इथं रशाला उकाला आला
हा राहू दे, शिजू द्या उकाला. आपल्या इथं
असं आहे का? आणि यो बघ यो बघा आमचा महाराज.
आपल्याला अं, काय बोलतात इकडे मच्छी जास्त शिजल्याने पटत नाही ना, म्हणून पहिले रसा शिजवायला लागतो.
हम्म आणि इथे लगेच त्यांनी भात पण ठेवलेला आहे एकीकडं एकीकडं असा, कारण की दुपारच्या गाईज आम्ही भाकरी खात नाही, भातच लागतो. आणि मी अजून आंघोळ का नाही केली, कारण की मी आता चाललो गाईज केस कापायला. पक्का अवतार झाले वेगळाच, काही केसा वाढले आणि इकडं दाढी वाढले, तर आता येता जरा कमी करून. ही कशी हसायला लागली बघा, कारण की हिला पटत नाही अशी दाढी बिडी वाढलेली.
बरोबर आहे, ते काय नुसतंच वाढवून ठेवायचं.
काय ते नुसतं ती आली फॅशन आहे, हिला कोण सांगेल ते दाढी बिडीची, पण हिला ना पट, म्हणून ते कमी करीत राहायला लागतं. माझी तर इच्छा होता वाढवायची साधू बुवा <laughs> साधू बुवाना जरा विचार होता, पण हिला पटतच ना वाढवून.
बोललोच आता राहू द्या.
ए बोललो चला काय मी येतो केस कापून.
हम्म.
आता ही गेलीचा जेवण म्हणून.
आता खाले डालिम तरी आता दुसरं काय बघायला गेले नाही. इकडे बघा, इकडे माझं जेवण पण झाले रेडी आणि इथं मांदेली पण झाली माझी मस्त साफ करून. इथे भात पण रेडी नाही, ते मच्छी होते अजून गरम. याचा नखरं बघा. आणि इथं बघा लादी व सगळं डाळिंबाचा दाग. काय बोलायचं तुला बाबू?
शंभू मामा नांगले चॉकलेट.
काय काय
शंभू मामा नांगले चॉकलेट.
काय यो? हा यो एक आणलेला शुभमने आम्हाला, आणि चॉकलेट आणलेली आणि ते खजूर पण पाठवून दिले ते. याला बरोबर माहिती आहे कुठून आणले तो.
तो दुबई सांगतोय.
हां
चालले चालत मंदिरात जायचं रस्त्यात असा चप्पल घालून द्यायचा.
हां हम्म. प्लीज आता माझं जेवण वगैरे झाला रेडी. साडे अकरा सव्वा अकरालाच जेवण माझं पूर्ण रेडी झाले. न बाबूची आज लवकरच आंघोळ नव्हती केली, कारण की मलाच एकदम डाऊन डाऊन झाल्यासारखं वाटते. तर मी काही सकाळी बाबूची आंघोळ केली नाही. पहिले सगळे आता कामं वगैरे आटपून घेतली, जेवण बी बनवलं, ती भांडी वगैरे सर्व घासली. न मग आता गेलो बाबूची आंघोळ करायला. बाबूची आंघोळ करून आणले नाही. हो बघा इथं बसलंय आमचा छकुला बाबू. त्याला असा टॉवेल ठेवायला लागतं, मग सांगतं छकुला बाबू.
तर आणले आता त्याला आंघोळ करून आता करते त्याची तयारी वगैरे, मग नंतरला घेते त्याला मी आता जेवायला. इव्हिनिंग झाली, इव्हिनिंगला उठलो वगैरे, जरा आराम केला, बाबूला पण मस्त फ्रेश वगैरे केला. आणि आता घेतलेत मी कामं आटपायला, म्हणजे थोडेफार झाल्यात, थोडेफार आता राहिल्यात. तर बघा इकडं मी मस्त मच्छी फ्राय केली यावी दुपारी आणलेली ती, नाही ते मांदेले पण ठेवले आणि फ्राय करायला ना आता भाकरी करायची आहेत. तर घेतो आता भाकरी करून. तर चला पुढे राहा कंटिन्यू आमच्यासोबत. गाईज आता माझे सगळी कामं आटपले बघा मस्त सगळं आता साफ पण केले न इथे पण पसारा आटपून घेतले ना. आता बाबूला देते ड्रॅगन फ्रूट, बघू खाते का. तर चला बघूया खाते का बाबू ना, बाबूचा काय चालले ते पण बघूया आपण. मस्त आता यावी दिवाबत्ती वगैरे केलेली आहे न याचे चालले मस्ती बघा. इकडे दिवाबत्ती पण झालेली आहे मस्त. न भाऊ आले आणि बाबूच्या जवळ खेळायला. यो बघा कसा ओरडते. अय dragon fruit.
Dragon fruit, dragon fruit.
Hello guys, तर पूर्ण दिवसानंतर आता मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. दिवसभर धनाचे <laughs> ब्लॉग बनवत होती, मला आता टाईम भेटला कारण की दुपारी जरा काम होतं थोडं, तर काम करत राहिलो, तर त्याच्यामुळे नंतर मला टाईम भेटलाच नव्हता. मग हिला सांगलं तू शूट कर बरं, कारण की माझं काम संपू दे बरं मला एकदाशी. आणि ती पण आता बसली आहे बघा तशीच, तिचा पण आता आटपलेला आहे सगळा जेवणाचा बी.
<laughs> झालं सगळं. आता बघते किती वाजल्यात किती नाही, थोडासा मशनी करते काम न मग येते बाबूला जेवण भरवायला.
हां, शिलाई मशीन गाईस, खर्च माझा वाचतोय, पैसे वाचवते माझी, म्हणजे काय बोलतात खिशाला थोडी. <laughs>
सगळ्याच गोष्टीला आता मला सांगा काय नाही, सगळ्या गोष्टी सगळ्याच गोष्टी येतात.
ब्लाऊज पण भरतं, ब्लाऊज आता शिवायला पण लागली त्या साड्या बिड्या फॉलबेडिंग, म्हणजे तो खर्च बोलतो हा मी गाईज, कारण की तो कसा बऱ्यापैकी येतं काय का ना खर्च लागला का ते आता ते खर्च वाचवतो माझा. तर चला तर आता गाईस केस वगैरे कापून आलो मी सकाळीच, बघू शकता कसा दिसतोय. ही तर बोलत होती मस्त दिसता, आता तुम्हाला कसं वाटतं बघा. म्हणजे मला पण ठीक आहे, म्हणजे मी आज नवीन ठिकाणी केस कापली, कारण की ज्याच्याकडे मी नेहमी कापतो तर तो नव्हता यावेळी, तो गावाला गेले पोरगा. आणि हिला पण विचारलं, हिला तर आवडली, पण बघूया कसं आहेत. मला एक दोन मी ज्या दिवशी कापले त्या दिवशी नाही, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी रिझल्ट बघतो त्याचा कसं आहे. तर ठीक आहे, आता मी चाललो काही शिरवण्याला हल्दीला. आता काकाचा मुलगा येईल, त्याच्या गाडीमध्ये चाललो आहे. ॲक्च्युली मी जाणार होतो बाईकच घेऊन, तर तो पण चालला आहे, तर चल बरं मग गाडीमध्येच. हे बघा फोन पण आलेला आहे आणि आता मी निघतो. हॅलो, हां घरी आहे, झाली का तयारी? ओके ओके आलो, चल मग.
हे बघा जस्ट फोन आला, आता ब्लॉग चालूच आहे. आणि आणि निघतो आता मी पण. चला. आणि बाहेर रुद्रांश आणि आरशी वाटतं खेळतो. कुठे गेला दादा? दादा गेला. हे बघा, आणि बॉल वगैरे इथंच आहे, बॅट पण इथंच आहे त्याची.
एसी बंद करू का?
हा कर. आरशी वाटतं गेला घरी. हा घरी गेला वाटतं तो. आता गेला दादा? मग तू एकटाच गेलतास? हा
मग तरी आतमध्ये आला ना.
हो ना, ना आताच गेला असं मला असं वाटतं. मम्मी पण आली वाटतं बाजारांशी. मम्मी का आली? मम्मी गेलती बाजारामध्ये. हे बघा, चला आता माझा पण टाईम झालेला आहे.
म्हणजे भाकर खायला दिली ती.
आणि घरी लावले गाईज मॅच आमच्याकडे. आता कसा टी डी पी एल चालू झालेली आहे, ठाणे डिस्ट्रिक्ट प्रीमियर लीग, तर ती आता डे नाईट असते, आता ती पण चालू. आता थोडा एन्जॉय म्हण बरं वाटतं बघायला, एन्जॉयमेंट थोडी.
ही घे, ही घे नरम.
क्रिकेट क्रिकेटमध्ये थोडा मला इंटरेस्ट आहे म्हणून मी बघत असतो. आणि हे बघा आता रुद्रांशने घेतलेलं आहे.
कधी दिलती भाकर घुसताना कळत
अरे मग त्यांनी कवाट ठेवले, कौशिक हातच नव्हता तो, त्याला तेच बोललो मी ना, तो राहिला खेळण्यान. तर चला निघतो मी. हा आता तुम्ही करा पुढे कंटिन्यू ब्लॉग.
तू कसं चालला?
मी चाललो हल्दीला रे पिल्ले, नको जाऊ.
तुला
<laughs> चला <laughs>
निघाल्यात जायला.
आता
कुठं गावात चालले का?
आता गावात चाललो आणि बहिणीला घेऊन चाललोय साडी.
गावात
गाईज या साडी घेऊन चाललोय मी. <laughs> ओके
<laughs> बहिणीला घेऊन चालल्यात साडी ताईना आमच्या.
चला, आलं ते चल मी जातो.
हम्म, जावा, बाय बाय.
हा.
याचा थोबार बघा. राहू दे, येतील डॅडवा. चल
कुठून देते?
घे भाकरी खा खा.
नको ना.
आता मी घेतलेला जरा काम केलं मस्त, दोन ड्रेस फिटिंग केलं न मम्मींची साडी पण कमी करायची होती, साडी पण कमी वगैरे करून दिली ना. आता मी घेतले बाबूला जेवायला. बघा इथं घेतले बाबूला मच्छी तळलेली ना भाकर घेतले ना. आमचे पोऱ्याचं नखरं बघा, बघा मारील बिरील डोक्या. <laughs> जास्त नखरं आल्यान का? नखरं आल्यान का? नखरं आल्यान. नुसता मस्ती करते, नुसता मस्ती करते.
मस्ती करते.
हा ऐकतच नाही अजिबात, जाम मस्ती चालली याची. याला आता मारायला लागल, बॅड बॉय झाले तो.
मी बाबू झाले.
टोन बघा, बॅड बॉय झालेस ना तू?
हम्म.
हम्म, तुला आम्ही कुठं नेणार नाही आता.
एरोप्लेन म्हणजे नको ठेवू.
नाही नाही, एरोप्लेन मध्ये बी नाही नेणार तुला.
बाबू.
हा बॅड बॉय आहेस तू, गंदा झालेस तू.
एरोप्लेन म्हणजे नको. बाबू गंदा झाले मी.
हा
एरोप्लेन नको ठेवू.
हा नाही नेत.
गंदा झाले मी.
हा हा नाही नेणार, गंदाच झालेस तू, बॅड बॉय.
हम्म.
तर बाबूचा बी जेवण झाला, बाबू जेवला मस्त ना. आता मी घेतले जेवायला. तर बघा जेवायला आहे, ह्यो दुपारचाच रसा आहे. नाही तळलेली मांदेली आणि मच्छी फ्राय केलेली. ह्यो पण ससा मासाच आहे, दुपारी आणलेला, पण आता फ्राय केलेला तो. तर आणि भाकरी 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 पण घेतले. तर चला मी जेवून घेते, या तुम्ही पण जेवायला. नाही इकडे याची नाटकं बघा. काय माग माग काय लपवले?
सोयाबीन
जेवलास ना आता तू?
नाही.
नाही काय नाही जेवले आता यो तरी. मी गेलतो फ्रीजमध्ये, म्हणजे फ्रीज उघडला मी रसा बघासाठी. तर बघा इथं त्याला दिसली सोयाबीन, तर सोयाबीन आणले. नुसता काय ना काय खायला पाहिजे. सोयाबीन खाला तर पोट दुखाला का?
सोयाबीन
ती शिजलेली नाही, कच्ची आहे ती,
शिजली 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 किती नाही शिजली नाही कच्ची शिजली
कच्ची आहे, कच्ची आहे, कच्ची आहे, हम्म कच्ची आहे ती, कच्ची आहे,
शिजली
कच्ची आहे.
शिजली.
आता माझं जेवण वगैरे झालं मस्त. मी भांडी वगैरे पण घासली ना, जरा वेळ गेलता. आता मी मम्मीला फोन, बाबू पण बोलला थोडा वेळ न. मम्मीशी बोलता बोलता इकडे केल्या मी मस्त साड्यांना इस सॉरी फॉलला इस्त्री केली, धुवून ठेवलेल्या कधीपासून, तर त्यांना काही <laughs> इस्त्री केलीच नव्हती. तर आता मस्त सगळे एकदमच घेतले आणि इस्त्री करून यो बघा नाचते त्याच्यावर न. इथं या करायच्या आहेत मला तीन साड्या फॉल बिडिंग. या आहेत मम्मीच्या, घनसोलच्या मम्मीच्या आहेत. तर या करायच्या आहेत आता मला फॉल बिडिंग. तर घेते करून आता. हे पण वाटतं आता जस्ट निघाल्यात, तर आता हे येईपर्यंत घेते, होतील ते होतील.
तर गाईज मी आलेलो आहे आता घरी. वाजलेले आहेत अकरा, अकरा वाजून पाच मिनटं झालेली आहेत बरोबर. आणि मी आलो शिरवण्यावरून हल्दीशी, लवकर झटपट आलो. तिथं काय जास्त म्हणजे आता काय नाचा बिचा तर नव्हता, नाचाचा असं लेट झाला असता, त्याच्यामुळे लवकर आलो. आणि यांचं चालू आहे काम दोघांचा, बघू शकता तुम्ही. <laughs> ह्यो तर काहीच करणार ना, नुसतं उलट तिला त्रास देल करतं त्याच्या.
त्रासच देते अजून काय कर.
मग या तिने घेतल्या काहीतरी साड्यांना काहीतरी करायला, काय करायला घेतलंय
फॉल बिडिंग करायला घेतले.
वॉल वेडिंग. मला वाटतं मला वाटतं जेले जाऊशी वाटतं बसले वाटतं ती जेवले ना.
हा जेवले ना, थोड्या वेळानंतर बसले. पहिले ते फॉलला इस्त्री बी केली.
हम्म हम्म. आणि यो बघा, यो महाराज फक्त त्रास द्यायचा काम, बोलतो धपाटा पण खाले. दुसरा मला आले आल्या कंप्लेंट देतं का, बोलतो मम्मीने मारला. कोणी मारला बाबू तुला?
मम्मीने
कुठे मारला? पाठणीवर, तोंडावर?
तिथं कुठं तिथं कुठं
ए काय रे, तोंडावर मारलास का तू? समजत नाही का तुला? हा वा रे वा.
अरे
तुम्ही ओरडत होते तर तोंड एवढूसा केला ना, वारी वा बोलले तर लगे हसायला लागला.
हा.
बघ तुझ्या मुले डॅडू ओरडतान मला आता.
कुठ कला
डॅडू ओरडतान आता तुझ्या मुलं.
ए?
<laughs>
तर चला गाईज, घरी आलेलो आहे मी आता. यांचं पण आता जेवण वगैरे तर झालेलं आहे. आता हिचं काम चालू आहे, आता किती सर काम करेल काय माहिती. मी पण आता होतो
टार्गेट आहे अजून दोन साड्या करायच्या.
म्हणजे बघा अजून दोन साड्या करायच्या तिला, म्हणजे ही घालवील एक तास बस झाला. मी आता होता फ्रेश.
एक तास नाही, अर्ध्या तासातच होईल.
अर्ध्या तासान होतील का नक्की?
टार्गेट घेतल्यावर तो कम्प्लीट करायचाच असा आहे.
असं असं
तीन साड्या घेतलेल्या, एक झाले, आता दोन आहेत.
तो बघ त्याला बरोबर सगळं माहिती आहे बघ. तीन साड्या नुसता लाजतं का लाजायला पाहिजे आवरा. ए तर चला गाईज, आता ही गेलीचा आटपून मी पण आता होतो फ्रेश. आलो डायरेक्ट, बघितलं यांचं काम चालू आहे. पसारा परत पा टाकलेला आहे बघा यांनी, बुक वगैरे काढलेला सगळा, उश्या बिश्या इकडून ज्या तिकडं. आता सगळं तिला सांगतो ते नीट करायला, कारण की मी बाहेरच्या आलो का मला लागतं लगेच पडायला. हो ना बाबू, काय मस्ती याच्या आता चालू झाली मस्ती. ह्यो आता हैराण करील तिला पण ना मला पण. आता आलो ना तर चला गाईज, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
कमेंट करा.
आणि <laughs> आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.